हॅलो एव्हरीवन, मी योगिता. सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ झाली होती. मस्त पाऊस उघडला होता, आभाळ पण मोकळं होतं. तर मग काय, इकडे माझे भांडे राहिले होते, कारण की म्हटलं जाऊ दे, रात्री श्रीषा पण रडत होती, तर म्हटलं सकाळी करीन, सुट्टीच तर आहे. अहो सुट्टी मला नाही हो, त्रिशाच्या पप्पांना, आपल्याला नाही सुट्टी. तर रात्रीचे भांडे वगैरे घासून घेतले, थोडेसे होते, जास्त नव्हते. आणि आज पाणी आलं होतं आमच्याकडे, एक दिवसानंतर पाणी येतं, तर पाणी वगैरे भरावं लागतं. तर मग इकडे मग पाण्याचे भांडे वगैरे पण घासून घेतले, मस्त पाणी भरून घेतलं. आणि इकडे एकीकडे आंघोळीला पाणी पण ठेवलं होतं. तसं असते ना, पावसाच्या दिवसामध्ये पाणी थोडं घाण पण येते, तर म्हणून मग पाण्याचे भांडे, आपले पिण्याच्या पाण्याचे भांडे सारखे स्वच्छ धुतलेलेच बरे असतात. मग मी मस्त भांडे वगैरे धुवून आणि स्वच्छ भरून घेतले. आणि इकडे माझं आंघोळीचं पाणी पण तपलं होतं, पाणी घेतलं, पटकन आंघोळ वगैरे करून घेतली. सगळे झोपलेले होते, त्रिशा, त्रिशाचे पप्पा आणि श्रीषा तिघं पण झोपलेले होते, म्हणून मी पटकन आवरून घेतलं माझं. आणि इकडे नाश्त्याच्या तयारीला लागले, कारण की मला माहिती आहे आता उठल्यावर हे सगळे ब्रश वगैरे करतील आणि लगेच चाय नाश्ता मागतील. त्याच्यासाठी मग मी ते उठले एक एक करून आणि मी इकडे नाश्त्याला लागले. चणे आणले होते भाजीसाठी, भाजी तर काही केलीच नाही, मग ते तसेच होते. म्हटलं की मग तसेच राहायपेक्षा. तर आम्ही आता मागे मुंबईला गेले होते, तर तेव्हा ट्रेनमध्ये चणे आले होते विकायला, तर म्हटलं चला तसे ट्राय करून बघू, कारण की आम्ही बाहेरचे काही घेतले नव्हते, कारण की कोणी कसं उकडते कसं नाही, तर ते विचार करूनच नको वाटते. मग मी मस्त इकडे ते स्वच्छ धुतल्यावर कढईमध्ये टाकले, उकडायला ठेवले आणि त्याच्यामध्ये थोडी मीठ आणि हळद टाकली. इकडे टमाटर, हिरव्या मिरची, कोथिंबीर हे सगळं धुवून घेतलं, कारण की चण्याने तर काही होणार नाही म्हटलं, तर मस्त उपमा पण बनवूया. तर मस्त मिरच्या वगैरे कट करून घेतल्या, टोमॅटो कट करून घेतला. व्हिडिओच्या नादामध्ये असं होतं ना, एक वस्तू टाकल्या जाते, दुसरी राहून जाते. तर मग ही रेसिपी कोणी ट्राय करू नका बरोबर, मी पहिले सांगून देतो, नाही तर मग तुम्ही बी ओरडा खासान. हां, सांगून दिलेलं बरं बा आपलं. मग इकडे मस्त कांदा टमाटर काटून घेतलं पटापट पटापट. मी नाश्ता रेडी करेल तोपर्यंतच हे तिघं पण उठले. मग यांना म्हटलं पटकन तुम्ही पण ब्रश वगैरे करून घ्या, तोपर्यंत गरमागरम नाश्ता होतो. मग मस्त इकडे मी गरमागरम नाश्ता तयार करत होती. सगळं चॉपिंग वगैरे करून झालं माझं व्यवस्थित. इकडे अधूनमधून तुम्हाला माझ्या श्रीषाचा आवाज येत असेल, कारण की मी जेव्हा व्हॉइस ओव्हर करते तेव्हा त्या पोरी काही झोपत नाही, अजिबात झोपत नाही. इकडे मला झोपू घालतात त्या, पण त्या झोपत नाही. मग काय करणार, वेळच मिळत नाही एडिटिंग करायला मला. मग जसं आहे तसं प्लीज समजून घ्या, लहान मुलं आहेत घरामध्ये. मग इकडे मी मस्त माझं तयार झालं चॉपिंग वगैरे करून, आणि नंतर कढई ठेवली, तेल टाकलं, मस्त रवा वगैरे भाजून घेतला. आणि इकडे आपल्या कढईतले आपले चणे पण शिजत होते, कारण की मला जास्त शिजवायचे नव्हते, ते थोडे कच्चेच ठेवायचे होते, त्याच्यामुळे कढईतच टाकले होते मी. इकडे रवा पण भाजून झाला, रवा काढून घेतला प्लेटमध्ये, त्याच कढईमध्ये करूया म्हटलं.
कसं असते, आपण एखाद्याचे व्हिडिओ बघतो आणि आपण सहजच तो व्हिडिओ बघून स्क्रोल करून देतो, सोडून देतो. पण ते व्हिडिओ बघून बनवण्यामागे खूप मेहनत असते. हे जेव्हा आपण व्हिडिओ स्वतः बनवतो ना तेव्हा ह्या गोष्टी समजतात. कारण की मी आता जेव्हापासून व्हिडिओ बनवत आहे ना तर मला स्वतः समजते की किती त्रास होतो, किती वेळ लागतो प्रत्येक गोष्टीला. आणि ज्या घरामध्ये लहान मुलं आहेत ना त्यांना तर खूपच खूप वेळ लागतो. एडिटिंग करणं, व्हिडिओ टा पोस्ट करणं सोपं नाही आहे. आणि वरून घरातले कामं करणं, लहान मुलांना सांभाळून तर अजिबातच शक्य नाही या गोष्टी लवकर येणं. तर मला पण एवढी अजून एडिटिंग जमत नाही. जे आहे ते आहे ते तुमच्यासमोर आहे. कारण की मला पण दोन लहान मुली आहेत, तर त्यांचं करून आणि मला होत नाही करायला लवकर. तर असो, असं माझं साधं सिंपल मी माझे व्हिडिओ शूट करते आणि वेळ मिळेल तसे एडिटिंग करते आणि पोस्ट करते. तर इकडे माझे चणे पण मस्त शिजले होते, कारण की मला ते जास्त शिजवायचे नव्हते, थोडे कच्चे ठेवायचे होते. तर मी ते बंद करून दिला गॅस, कारण की मला जेवढे पाहिजे होते तेवढे ते शिजले होते. आणि इकडे माझ्या उपम्याच्या पाण्याला पण उकळी आलेली होती. याच्यामध्ये मी तुम्हाला आधीच बोलली, व्हिडिओच्या नादामध्ये एक गोष्ट कमी होती, एक जास्त होते, तर त्याच्यामध्ये हळद पण थोडी कमी झाली होती आणि मी शेंगदाणे पण विसरून गेली होती टाकायला. सो तुम्ही माझी रेसिपी ट्राय करू नका, ठीक आहे. ज्याला कोणी हळद कमी लागत असेल किंवा शेंगदाणे कमी घालत असेल तर त्या व्यक्ती करू शकतात, ठीक आहे. पण माझ्या उपम्याची आणि माझ्या चणे जे बनवले होते उसळ, त्याची पण टेस्ट खूप छान झाली होती. आणि अशा प्रकारे मी इकडे ते चणे काढून घेतले, पाणी त्यातलं पाणी पूर्ण काढून घेतलं, थोडेसे ड्राय ड्राय ठेवायचे होते ते. इकडे उपम्यावर झाकण ठेवलं होतं, ते काढून बघितलं तर मस्त असा उपमा पण झाला होता रेडी. काही होत नाही, एखाद्या दिवशी एखादी गोष्ट कमी झाली तर काही होत नाही, काही हरकत नाही आहे. मग मस्त आमचा चाय पण झाला होता, चायला पण छान अशी उकळी आली होती, चाय पण शिजू दिला. मग नंतर इकडे आपले जे चणे छ चाळणीमध्ये मी काढले होते ते पण असे पूर्ण ड्राय झाले होते. मस्त कांदा, कोथिंबीर आणि टमाटर त्याच्यासाठी पण चॉप करून घेतलं होतं मी. मस्त थोडं लाल तिखट टाकलं, थोडंसं काळं मीठ टाकलं, साधं मीठ टाकलं आणि टोमॅटो, कांदा, कोथिंबीर सगळं असं मस्त असं मिक्स करून घेतलं. सगळं टाकून घेतल्यावर त्यावर मी टाकलं मस्त असं निंबू, पूर्ण एक निंबू टाकून दिलं मी. इकडे निंबू टाकताना त्यातल्या थोड्या बिया पडल्या होत्या, त्या साईडला काढून घेतल्या, नाही तर मग त्या तोंडात आल्या की ते टेस्ट चांगली नाही लागत. त्या काढून घेतल्या मग मी साईडला आणि छान असं मिक्स करून घेतलं. ते खूप छान असं तोंडाला पाणी सुटत असेल बघा तुमच्या पण.
कारण की जेव्हा ते ट्रेनमध्ये विकतात ना तेव्हा पण आपल्याला असं वाटते खायचं, पण कधी कधी असं आठवते, अरे हे कसं वापरत असतील, कसं पाणी वापरत असतील, कसं भाज्या धुत असतील की नाही, कांदा टोमॅटो सगळं व्यवस्थित कोथिंबीर धुवून टाकत असतील की नाही, त्याच्यासाठी इच्छा होत नाही. म्हणून मग आपण जेवढं घरी बनवून खाल्लेलं चांगलं असते ना, ते कधी पण चांगलंच असते. तर असो, इथं माझी मस्त असं नाश्ता सगळा रेडी झाला होता. फक्त आता खायचं बाकी होतं. कशी झाली मग उसळ चण्याची सांगा बरं. मस्त दिसू राहिली की नाही? जशी दिसू राहिली तशी लागू बी राहिली बरं, एकदम मस्त. इकडे चहा बी झाला होता, मस्त चहा बी टाकून घेतला, कपात ओतून घेतला. गरमागरम चाय, मस्त उपमा आणि चणे, असा आपला मस्त टेस्टी आणि हेल्थी नाश्ता तयार झाला होता. मग इकडे तुम्हाला दाखवायसाठी बुवा मी ना एका ताटात मस्त साईडले उपमा घेतला, मस्त उसळ घेतली चण्याची आणि इकडे चाय बी मस्त ओतून घेतला चांगल्या कपात. आणि मला माहीत होतं व्हिडिओच्या नादामध्ये लय भांडे पडता बुवा, तुम्हाला काय सांगू. आणि व्हिडिओ नसता करायचा ना, मग घेतलं असतं एकाच ताटात सगळं, घेतलं असतं एका वाटीत नाही तर कपात चहा, आणि बसली असते न खाल खाऊन घेतला असता पटकन. आणि आला टाईम तर कढईत बी उपमा खाऊन घेतला असता, कारण की मग भांडे जास्त पडले नसते. पण मग आता ह्या व्हिडिओच्या नादामध्ये ना एवढे भांडे पडतात ना, मग ते मलाच घासा लागता. मग जाऊ द्या, व्हिडिओ काढायचा बी शौक मलाच आहे, मग काय करणार. मग इकडे त्रिशाला काहीतरी पाहिजे होतं, त्रिशाला पण दिलं. त्रिशाला नाश्ता करायचा नव्हता, त्रिशाला उपमा नव्हता खायचा, त्रिशाला पाहिजे होते बिस्किट. मग त्रिशाला मना केलं, खाणं असेल तर खाय म्हटलं उपमा, नाही तर उपाशी राह, कारण की बिस्किटं बंद केले मी तिचे. मग घेतलं उपमा आणि खात बसली. इकडे मी पण माझा नाश्ता करून घेतला, तुम्ही पण तुमचा नाश्ता वगैरे करून घ्या. तुम्ही पण असं हेल्थी फूड खा आणि स्वस्थ राहा मस्त. इकडे मी पण माझा नाश्ता करून घेते बरं. तोपर्यंत बाय बाय, आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. माझे ब्लॉग आवडत असतील तर प्लीज प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तोपर्यंत बाय बाय.